नमस्कार माझ्या बालमित्रांनो, Priy Guruji या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. बाळांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल आणि तुमचा इयत्ता पहिलीचा मंथनचा जो अभ्यासक्रम आहे तो तुम्हाला खूप छान पद्धतीने करता येईल. चला तर मग सुरुवात करूया. आज आपला जो घटक आहे तो घटक क्रमांक 15, अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेचा विकास होण्यासाठी, म्हणजे आपली जी मराठी भाषा आहे जी आपण बोलतो त्या भाषेचा अजून चांगला विकास होण्यासाठी, ती भाषा आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने बोलता येण्यासाठी, वाचता येण्यासाठी, त्यांची शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी हा प्रश्न प्रकार उपयुक्त असतो. म्हणजे शब्दसंपत्ती म्हणजे काय, तर आपल्याला नवनवीन शब्द शिकता येण्यासाठी, नवनवीन शब्द आपल्याला समजले पाहिजेत, ते बोलता आले पाहिजेत, वाचता आले पाहिजेत, याच्यासाठी हा जो प्रश्न प्रकार आहे ना बाळांनो, तो खूप छान आणि उपयुक्त अशा प्रकारचा आहे. आणि मग या प्रश्न प्रकारामध्ये एका शब्दाची उलट सुलट अक्षरे दिलेली असतात. म्हणजे काही जे अक्षर असतात ते पुढे, काही पाठीमागे अशा पद्धतीने उलट सुलट चुकीच्या पद्धतीने दिलेले असतात. तर आपल्याला काय करायचं असतं या प्रश्न प्रकारामध्ये, तर ती योग्य क्रमाने ती अक्षरं जुळवायची असतात आणि त्याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा असतो. लक्षात येते? तर आपण आता जास्त वेळ न घालवता लगेच बघूया. एक या ठिकाणी नमुना प्रश्न आहे आणि खूप सोपा आहे बाळांनो, खूप सोपा आहे, तुम्हाला खूप मजा येईल हे शिकत असताना. तर बघा, नमुना प्रश्न दिलेला आहे बघा की खालील अक्षरे जुळवून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचा पर्याय शोधायला सांगितले आपल्याला. या ठिकाणी प्रश्न प्रकारामध्ये स, पु, का हे तीन या ठिकाणी अक्षरे दिलेले आहेत. तर हे चुकीच्या पद्धतीने दिलेले आहेत, म्हणजे पाठीमागे पुढे अशा पद्धतीनं त्याचा योग्य क्रम नाही. तर आपल्याला बाळांनो काय करायचं आहे, तर ह्या तिन्हीचा योग्य क्रम लावून आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. आणि त्याचे या ठिकाणी सोपं म्हणजे काय, तर या ठिकाणी त्याचे पर्याय देखील दिलेले आहेत. म्हणजे या पर्यायामधूनच आपल्याला त्याचं उत्तर कोणतं योग्य आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर बघा, जसं की आता पहिलाच या ठिकाणी पर्याय दिला आहे तो म्हणजे कापूस, त्यानंतर दुसरा दिलेला आहे पुसका, तिसरा आहे कासपू आणि चौथा आहे सकापू. तर बाळांनो आपल्याला माहितच आहे बघा, जसं की आता 2 नंबरचा पुसका असेल, 3 नंबरचा कासपू असेल किंवा 4 नंबरचा सकापू असेल, हे शब्द जे आहेत ते चुकीचे आहेत, अशा प्रकारचा शब्द तयार होत नाही. मात्र 1 नंबरला जो दिलाय तो म्हणजे कापूस हा योग्य शब्द आहे, त्यामुळे हा अर्थपूर्ण शब्द तयार होतो. आपल्याला माहित आहे बघा, कापूस असतो, आपल्याला माहिती आहे ना, कापूस पेंजून ठेवलाय छान. आपण पहिला जो या ठिकाणी पर्याय दिलेला आहे तो अगदी योग्य आहे, ते आपल्या लक्षात येतं. लक्षात आलं बाळांनो तुम्हाला? म्हणजे हे जे उलट सुलट शब्द आहेत त्याचा आपण काय केला, अर्थपूर्ण शब्द तयार केला, अक्षरे योग्य पद्धतीने जुळवून.
ठीक आहे, म्हणजे सोपं आहे, लक्षात घ्या. आता बघा, आता आपण व्यवसाय सोडवूया, त्याच्यामध्ये अजून काही उदाहरणं तुम्हाला अभ्यासाला मिळतील. जसं बाळांनो बघा, या ठिकाणी दिलेला आहे प्रश्न 1 ते 5 साठी खालील अक्षरे जुळवून तयार होणारा अर्थपूर्ण शब्दाचा पर्याय क्रमांक आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी सेम वरच्या सारखंच आहे की अक्षर जुळवायचे आहे आणि अर्थपूर्ण शब्दाचा जो पर्याय आहे तो आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. तर बघा काय आहे प्रश्न बघा, र आ आणि सा. तर हे आपल्याला माहितच आहे की हे चुकीचं आहे, म्हणजे हे जे अक्षर मागे पुढे दिलेलं आहे त्याचा क्रम योग्य नाही, तर याचा योग्य क्रम आपल्याला पर्यायामधून शोधायचा आहे. तर चार पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. पहिला पर्याय आहे आ स रा, दुसरा आहे आ र सा, तिसरा आहे बघा सा र आ आणि चौथा आहे र सा आ. तर या ठिकाणी बाळांनो तुम्हाला माहित आहे बघा की पहिला, तिसरा आणि चौथा जे पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत तर हे चुकीचे पर्याय आहेत. म्हणजे आ स रा किंवा सा र आ आणि र सा आ असे कुठलेही शब्द तयार होत नाहीत. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 जो आहे तो आ र सा. आपण रोज आपला चेहरा बघतो ना, आपण केस विंचरतो बघा, तो म्हणजे आपला आरसा. तर हा शब्द आपल्याला माहित आहे आणि तो अर्थपूर्ण देखील आहे. त्यामुळे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर कुठलं असणार आहे तर पर्याय क्रमांक 2, बरोबर. आता पुढे लगेच जाऊया आपण. बघा त्याच्या पुढचा प्रश्न आहे बघा, 4 या ठिकाणी अक्षर दिलेले आहेत, आ डी गा ग, बरोबर. तर या ठिकाणी बघा 4 पर्याय देखील खाली दिलेले आहेत, त्यातून आपल्याला काय करायचं आहे तर अर्थपूर्ण शब्द शोधायचा आहे. तर पहिला पर्याय आहे बघा आ ग गाडी, दुसरा आहे आ गा गडी, तिसरा आहे बघा गाडी आग आणि चौथं काय आहे रे आडी गाग. तर बाळांनो तुम्ही हुशार आहात, तुम्हाला माहितीच आहे बघा की पर्याय क्रमांक पहिला बरोबर आहे, कारण आग गाडी म्हणजे आपण जे रेल्वे म्हणतो ना आगगाडी, त्याला मराठीमध्ये आगगाडी म्हणतात रेल्वेला, त्यामुळे तो पर्याय क्रमांक 1 हा बरोबर आहे. आणि जे बाकीचे पर्याय आहेत ते म्हणजे चुकीचे आहेत, कारण तशा पद्धतीचा कोणता शब्द तयार होत नाही. जसं आगा गडी असा शब्द तयार होत नाही बाळांनो, गाडी आग असा पण होत नाही आणि आडी गाग असा देखील होत नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हा आपला बरोबर आहे. त्याच्या पुढचा प्रश्न आहे बघा, या ठिकाणी अक्षर दिलेले आहेत बघा, सु न ल, बघा सु न ल, आणि मग आपल्याला खाली 4 पर्याय देखील दिल्यात, त्याच्यामधला योग्य शब्द आपल्याला बघायचा आहे. तर पहिला जो पर्याय आहे तो बघा ल न सु, तर असा शब्द होत नाही. दुसरा आहे तो म्हणजे सु न ल, तर असा देखील कोणता शब्द तयार होत नाही. त्यानंतर आहे बघा सु ल न, तर हा सुद्धा असा कुठलाही शब्द तयार होत नाही. आणि शेवटचा काय आहे ल सु न, तर हा बरोबर आहे, कारण आपल्याला माहिती आहे बघा आपण जेवण बनवताना आपण लसूण टाकतो आपल्या जेवणामध्ये, बरोबर ना, मसाल्यामध्ये लसूण, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हा आपला बरोबर आहे ना. आपण म्हणतो ना ल ल लसूण, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे.
त्याच्या पुढचा या ठिकाणी बघा प्रश्न दिलेला आहे, तो म्हणजे काय तर त इ र मा. बघा, आणि त्याचे चार पर्याय देखील या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. पहिला पर्याय आहे इ त र मा, दुसरा आहे बघा मा इ त र, तिसरा आहे बघा इमारत आणि चौथा आहे इ र त मा. बरोबर. तर बाळांनो, तुम्ही हुशार आहात, तुम्हाला माहीतच आहे की पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, कारण बाकीचे जे 3 पर्याय आहेत म्हणजे पहिला, दुसरा आणि चौथा अशा प्रकारे कुठलाही शब्द तयार होत नाही. तर इमारत हा शब्द योग्य आहे. इमारत म्हणजे काय रे? इमारत म्हणजे मोठी बिल्डिंग जी असते ना, एक मजला, दोन मजला, तीन मजले असे जास्त मजले असतील त्याला आपण इमारत म्हणतो, किंवा आपलं घर असतं त्या घराला देखील आपण इमारत म्हणतो. लगेच आपण पुढचा प्रश्न घेऊया आणि त्या ठिकाणी 3 अक्षरे दिलेले आहेत. तर काय आहेत बघा, क सै नी, बरोबर. स वर दोन मात्रे सै, क सै आणि न ला पहिली वेलांटी आहे नी, क सै नी. आणि या ठिकाणी त्याचे खाली 4 पर्याय देखील दिसत आहेत. तर काय पर्याय आहेत बघा, पहिला आहे सैकनी. तर असा शब्द ऐकलाय का रे तुम्ही कधी, सैकनी? तर हा चुकीचा दिसतोय आपल्याला. दुसरा आहे बघा सैनिक, सैनिक म्हणजे आपले जे सोल्जर असतात ना, आपल्या देशासाठी लढणारे सैनिक शिपाई असतात, बरोबर. तर हा बरोबर दिसतोय, पण बाकीचे दोन देखील आपण बघूया. तिसरा आहे बघा निसैक, तर असा देखील कधी शब्द नाही ऐकला तुम्ही. आणि चौथा जो आहे तो म्हणजे कसैनी, तर हा देखील चुकीचा आहे, कारण असे कोणत्याही प्रकारचे शब्द तयार होत नाहीत. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक जो 2 आहे तो म्हणजे सैनिक, तो बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा न वि मा, आणि या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे मधले अक्षर कोणते असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. बाळांनो, थोडासा हा वेगळा प्रश्न आहे, याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अजून डोक्याला ताण द्यावा लागणार आहे. डोक्याला ताण देणं म्हणजेच काय, जास्त डोकं चालवायला लागणार आहे. लक्षपूर्वक वाचून लक्षपूर्वक त्या ठिकाणी काय त्यांनी म्हटले हे समजावून घेऊन आपल्याला प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे. तर बघा पुन्हा एकदा, न वि मा या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्द चे मधले अक्षर कोणते ते आपल्याला शोधायचं आहे. तर पहिल्यांदा बाळांनो काय करायचंय, आता पर्याय पण बघा खाली न मा वी च, म्हणजे एक एकच अक्षर या ठिकाणी दिलेलं आहे, बरोबर. वरती पूर्णपणे शब्द दिलता त्यामुळे आपल्याला लगेच लक्षात येत होतं, पण या ठिकाणी थोडंसं वेगळं आहे. मग आता हे समजायला आपल्याला थोडंसं अवघड जाईल, पण अवघड काहीच नाही. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट येत नाही ती अवघड असते, पण जेव्हा आपण ती शिकतो तेव्हा ती सोपी होते. आणि ह्या जगामध्ये अवघड काहीच नसतं, फक्त आपण त्याला शिकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. तर बघा या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, तर या अक्षरापासून अर्थपूर्ण सुरुवातीला शब्द बनवायचा आहे. तर आता बघा या ठिकाणी आता न वि मा असा या ठिकाणी, तर आता समजा सुरुवातीला न वि मा असा आपण जर वाचला तर हे तर चुकीचंच दिसतंय आपल्याला, म्हणजे असा कोणता शब्द तयार होत नाही. तर आपण थोडंसं उलट सुलट करून बघूया. आता न पहिला वाचायचा, त्याच्या पुढे जो मा आहे ना तो मा वाचूया आणि पुन्हा वी वाचूया, म्हणजे न मा वी.
पण असं जरी वाचलं तरी पण ते चुकीचंच वाटतंय आपल्याला. मग आता काय करायचं, न वरून आपण दोन्ही शब्द वाचले पण ते चुकीचे येतात. तर आता पुढे वी आहे ना, तर वी ला आपण पहिल्यांदा घेऊया. आता बघा वी ला पहिल्यांदा घेतला तर पहिला त्याच्यासमोर कुठला घ्यायचा शब्द, न घेऊया आणि पुन्हा मा घेऊया, म्हणजे काय वी न मा. तर वी न मा असा देखील शब्द तयार होत नाही. तर आपण आता थोडासा बदल करूया, म्हणजे वी हा पहिला शब्द घ्यायचा आणि पुन्हा काय करूया, आता न घेतला होता आता मा घेऊन बघूया, म्हणजे वी मा न, म्हणजे अरे हा अर्थपूर्ण शब्द तयार होतोय, बरोबर. म्हणजे विमान, विमान हा शब्द तयार होतोय. ठीक आहे. आता बघा समजून चला की आपण जर मा हा शब्द पहिल्यांदा घेतला आणि हे दोन शब्द वापरून बघितले म्हणजे काय, तर मा न वी, तर असा पण शब्द तयार होत नाही, किंवा मा वी न हा पण शब्द चुकीचा वाटतोय. म्हणजे ह्या तिन्हीमध्ये जर आपण विचार केला तीन अक्षरामध्ये तर विमान हा शब्द आपल्याला योग्य वाटतोय. तर आता काय सांगितलं बघा, या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्द जो आहे त्याचा मधला अक्षर, आता आपल्याला लक्षात काय आलं, याचा अर्थपूर्ण शब्द कोणता तयार होते बाळांनो, तर विमान. तर आता विमान याच्या मधलं अक्षर कोणतं असणार आहे रे, तर विमान, म्हणजे मा हे अक्षर जे आहे ते मधलं अक्षर आहे. त्यामुळे खाली जे चार पर्याय आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत ते म्हणजे न, मा, वी, च. तर याच्यामध्ये मा म्हणजे पर्याय क्रमांक 2 हा आपला बरोबर असणार आहे. थोडंसं समजायला तुम्हाला सुरुवातीला अवघड वाटलं असेल पण किती सोपं आहे बघा. फक्त अर्थपूर्ण शब्द आपल्याला बनवायचा अगोदर आणि मग त्याचं मधलं अक्षर आपण शोधलं तर याच्या पुढचा आपण या ठिकाणी प्रश्न लगेच घेऊया, म्हणजे त्याचं देखील तुम्हाला उत्तर लगेच पटकन काढता येईल. तर आता बघा या ठिकाणी काय प्रश्न आहे, तर द ली बा या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे शेवटचे अक्षर कोणते असं या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. आता बाळांनो सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा लक्षात घ्या, पहिल्यांदा हे जे तीन अक्षर आहेत ना याचा अर्थपूर्ण शब्द बनवावा लागणार आपल्याला, आणि अर्थपूर्ण शब्द बनवल्यानंतर मग त्याचं शेवटचं अक्षर कोणतं आहे ते आपल्याला लक्षात येणार आहे. ठीक आहे. तर बघा द ली बा, तर या ठिकाणी आता बघा द ली बा हा एक आपण वाचला शब्द सरळ आहे असा, तर तो चुकीचा येतो. तर आता बघा अक्षर थोडंसं आपण जर बदलली म्हणजे द ठेवायचा पहिल्यांदा, पण आता बा आणि ली असं वाचला तर द बा ली, तर हे देखील चुकीचं आहे. तर आपण आता काय करूया, ली, लीला आपण पहिल्यांदा घेऊया. तर बघा ली घेतला पहिला तर त्याच्या अगोदर कुठला द आहे आणि नंतर बा आहे, तर असं पहिलं वाचूया, म्हणजे काय ली द बा. तर हे देखील चुकीचं वाटतंय आपल्याला, असा देखील कोणता शब्द नसतोय. तर आता त्याच्यामध्ये थोडा बदल करूया, म्हणजे लीलाच पहिल्यांदा ठेवायचा, पण आता द बा होता तिथं बा द ठेवूया, म्हणजे ली बा द, तर हे देखील चुकीचं आहे. तर आता पहिल्यांदा द आणि ली हे ठेवून बघितलं तर कुठलाच अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. आपण आता काय करूया, मग आता बा याला पहिल्यांदा घेऊया. ओके, तर आता बा पहिला घेतला तर द आणि ली अशा प्रकारचा आपण सुरुवातीला वाचन करूया. बघा बा द ली, बघा बा द ली, तर हा शब्द अर्थपूर्ण वाटतोय आपल्याला. ठीक आहे, बादली आपल्याला माहिती आहे, आंघोळ करताना आपण बादलीमध्ये पाणी घेतो, आंघोळ करतो, बरोबर. तर आता ठीक आहे, दुसरा पण शब्द वाचूया. मग आता बाला पहिल्यांदा ठेवला आणि द लीच्या ऐवजी काय करूया, ली द असं आपण वाचूया, म्हणजे थोडा उलट करूया. जसं बघा बा ली द, तर हा देखील अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. तर या बादलीमध्ये शब्दाचे शेवटचे अक्षर कोणते ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे आणि ते चार पर्यायामधून शोधायचं आहे. तर आता बघा बाळांनो, बादली, बघा बादली, याच्यामध्ये सगळ्यात शेवटचं कुठलं अक्षर येतं? बादली, ली, ली हे येतं. तर या ठिकाणी पर्याय कुठं दिलाय का रे ली? तर बघा पहिला काय दिलाय? बा, दुसरा आहे रा, तिसरा आहे द आणि शेवटचा ली. तर ली हा जो आहे बादली, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हा या ठिकाणी बरोबर आहे. लक्षात येते? सोपं आहे, फक्त तुम्हाला काय करता आलं पाहिजे, वाचन आणि त्याचा अर्थ तयार करता आला पाहिजे. त्याच्या पुढचा प्रश्न लगेच आपण घेऊया बाळांनो. तर तो आहे बघा, अक्षर काय दिल्यात? उपास. बघा उ उसाचा आहे, पास या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे पहिले अक्षर कोणते ते शोधायचे आहे. अक्षर दिलेले आहेत बघा उ पास, याच्यापासून आपण काय करूया, अर्थपूर्ण शब्द सगळ्यात अगोदर तयार करूया. ठीक आहे, मग आपण काय करूया, आपण अक्षरांची अदलाबदल करायचं. तर पहिला उ आहे तो तसाच ठेवायचा, फक्त आता पास असा वाचला होता तर त्याच्या अगोदर आपण काय करू, पाच्या ठिकाणी स अगोदर घेऊया आणि नंतर पा घेऊया, असा आपण वाचूया. म्हणजे काय, उ स पा. तर नाही, हा शब्द सुद्धा चुकीचा वाटतोय, असा कोणताही शब्द नसतो. तर पुढे आपण काय करायचं, नंतर पा हा शब्द घ्यायचा, बरोबर, पा शब्द घ्यायचा आणि मग त्याला उ आणि स असं आपण जुळवून बघूया. तर जसं बघा पाऊस, बघा पाऊस, तर पाऊस माहिती आहे आपल्याला, ढगातून पाऊस पडतो, तर हा शब्द बरोबर वाटतोय आपल्याला. पण अजून काही वेगळा शब्द तयार होतो का ते पण बघितले पाहिजे आपल्याला, नाही का? तर ते पण बघूया आपण. बघा जसं पाऊस वाचला तसं पास उ, तर हा शब्द चुकीचा वाटतोय, त्यामुळे पास उ हा देखील चुकीचा आहे. बघा आता स, स हा पहिला घेतला आपण आणि त्यानंतर मग हे दोन शब्द घेऊया. जसं बघा स उ पा, तर हा पण चुकीचा वाटतो आणि त्याच्या पुढे काय आहे बघा स पाऊ, तर हे देखील चुकीचं आहे. म्हणजे काय बाळांनो, पाऊस हा जो शब्द आहे तो आपल्याला या ठिकाणी बरोबर वाटतोय. आता आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार झाला, पण प्रश्न काय विचारला नेमका याच्यामध्ये, तर याच्यातलं पहिलं अक्षर कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर आता कसं बघा, पाऊस, तर ह्याच्यातला पहिला अक्षर कुठला असणार आहे, पा, तर त्याचा पर्याय क्रमांक कुठला आहे, पर्याय क्रमांक 1, बरोबर. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 1, ते म्हणजे पा. लक्षात येते, खूप सोपं आहे, वाचनाचा सराव केला पाहिजे. ठीक आहे, आणि आता मग शेवटचे अजून दोन प्रश्न राहतात याच्यामध्ये. बघा, खालील शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी रिकाम्या जागी योग्य अक्षर पर्यायातून शोधायचे आपल्याला. तर हे देखील खूप सोपं आहे, म्हणजे पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत, फक्त आपल्याला योग्य कोणता पर्याय तो या ठिकाणी आपल्याला रिकाम्या जागी लिहायचा आहे. जसं बघा या ठिकाणी काय दिलं रे, झू रिकामी जागा ळ. तर आता बघा या ठिकाणी काय करायचं आहे, ह्या चार पर्यायामधून एक कोणता जो योग्य आहे तो आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. जसं बघा आता पहिला शब्द काय आहे बघा, न आहे, तर झू न ळ, तर असं होतं का रे, तर नाही, हे चुकीचं येते पर्याय, म्हणजे पर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे. दुसरा पर्याय स आहे, तर स पर्याय त्या ठिकाणी ठेवून आपण बघूया. तर जसं बघा झू स ळ, तर असा देखील कोणताही शब्द तयार होत नाही, त्यामुळे ते देखील चुकीचं आहे. त्याच्या पुढे आहे बघा ते म्हणजे झुरळ, 3 नंबरचा पर्याय झुरळ, तर हे बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे एक होतं झुरळ, चालत नव्हतं सरळ, म्हणजे झुरळ हा जो आहे तो या ठिकाणी योग्य पर्याय आहे. आणि चौथा जो या ठिकाणी आपल्याला क्रमांक दिसतोय म्हणजे पर्याय तो आहे झुकळ, तर हा देखील चुकीचा आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 जो आहे झुरळ ते बरोबर आहे. आणि याच्यातला शेवटचा जो प्रश्न आहे तो म्हणजे त ल रिकामी जागा आणि र, त ल रिकामी जागा र असं दिलंय. म्हणजे या ठिकाणी रिकाम्या जागेमध्ये योग्य जो पर्याय आहे ना तो योग्य पर्याय आपल्याला लिहायचा आहे. तर पर्याय क्रमांक पहिला काय आहे रे, वा, तर तलवार. तर आपण काय केलं, वा त्या ठिकाणी मध्ये ठेवला म्हणजे तलवार. तर हा शब्द अगदी बरोबर तयार होतो. तलवार माहिती आहे आपल्याला, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तलवारीनं युद्ध लढायचे, बरोबर, तलवार, तर तो योग्य आहे. पण आता बाकीचे पण थोडंसं आपण बघून घेऊया, त्याच्यातलं काय अजून बरोबर येतं का. तर बघा जसं दुसरा पर्याय सा आहे तर सा त्या ठिकाणी ठेवूया, जसं की तलसार, तर नाही, हा पर्याय चुकीचा आहे. पुढे आहे 3 नंबरचा गा, तलगार, तर नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. आणि चौथा पर्याय काय येतो मा, तलमार, तर मा हा शब्द देखील चुकीचा आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 जो आहे तो तलवार, तो या ठिकाणी बरोबर दिसतोय आपल्याला. तर या ठिकाणी मी पालकांना सुद्धा सांगेन की तुम्ही जास्तीत जास्त मुलांचं वाचन करून घ्या, त्यांना नवीन शब्द त्यांना येऊ द्या, शब्द वाचन करायला, त्यानंतर ते शब्द समजायला थोडंसं तुम्ही त्यांना मदत करा. जेवढं मुलांना जास्त शब्द संपत्ती येणार आहे, त्यांचं वाचन जेवढं चांगलं असणार आहे, त्यांना तेवढे हे प्रश्न समजायला खूप सोपे जातील. आणि पालकांनो या ठिकाणी एक आहे बघा, मी सुरुवातीला सुद्धा सगळ्यात जो पहिला माझा जो व्हिडिओ होता की स्पर्धा परीक्षेचं महत्त्व काय आहे मुलांसाठी, हे जे मी बोललो होतो त्या व्हिडिओमध्ये, तर यातून तुमच्या लक्षात येत असेल की मुलांची जी बौद्धिक क्षमता आहे, मुलांची विचार करण्याची क्षमता आहे, जे निर्णय घेण्याची क्षमता आहे ना, ती खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होते, ते आपल्याला या प्रश्न प्रकारामध्ये दिसून येतं. या ठिकाणी मी विद्यार्थी पालकांना रिक्वेस्ट करेन की आपल्या Priy Guruji YouTube चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा, शेअर करा. ज्या गरजू होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना देखील या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अभ्यासाची गोडी तयार होऊ द्या आणि त्यांनी देखील चांगल्या प्रकारे अभ्यास करू द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.